विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती तरुणांना आकर्षित करण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सरकारने लागू केली होती. मात्र या योजनेतही गैरव्यवहार झाल्याचं समोर येत आहे. बेरोजगार तरुणांना योजनेचा लाभ देण्याऐवजी शिक्षण संस्थेतील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या खात्यावरच पैसे जमा झाल्याचं उघडकीस आलंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात मुद्दा उपस्थित केल्यामुळे सरकारी यंत्रणेच्या पायाखालची जमीन सरकली आहे. नाशिक जिल्ह्यातील मराठा विद्या प्रसारक संस्थेची कौशल्य रोजगार विभागाने संपर्क साधला असता ही धक्कादायक माहिती उघड झाली आहे. बेरोजगार तरुणांना कामाची संधी देणं अपेक्षित असताना वर्षानुवर्ष कामावर असलेल्यांची नावं संस्थेने पाठवली. आता गैरव्यवहार झाल्याचं लक्षात येताच संस्था चालक सर्व जबाबदारी सरकारी अधिकाऱ्यांवरती ढकलून नामानिराळे राहण्याचा प्रयत्न करतायत.
नाशिकची एक मोठी संस्था आहे, मराठा शिक्षण प्रसारक संस्था, खरंच मोठी संस्था आहे, चांगली संस्था आहे. या संस्थेत काम करणाऱ्या लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेले भरसेट. या संस्थेच्या खात्यात, संस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांच्या खात्यावर दहा दहा हजार रुपये गेले आणि वरचं मग पेमेंट संस्थेनं केलं. हे काय प्रकार आहे? मंत्र्यांच्याकडे लक्ष आहे का नाही? हा काय प्रकार आहे? एक मोठ्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या किंवा कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पैसे जातात आणि सरकार <coughs> मधले अधिकारी, कोणत्या तरी अधिकारी किंवा सरकारच्या पाठिंब्याशिवाय असं होऊ शकत नाही. मला असं वाटतं असे जे कोणी अधिकारी असेल त्याच्यावर कारवाई करण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय.
स्कीममध्ये जर हे लोक बसणार नसतील तर त्यांच्या खात्यामध्ये आलेले पैसे हे सरकार पुन्हा परत घेऊ शकतं. त्या संदर्भामध्ये संस्था पण पूर्णपणे मदत करायला, सहकार्य करायला तयार आहेत. पैसे शासनाकडनं डायरेक्ट त्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे कुठलाही भ्रष्टाचार याच्यात झालेला नाही.
मी या स्कीमला कुठेही एलिजिबल नाही. पस्तीशीच्या आतले पाहिजे होते, माझं वय पंचेचाळीस आहे, ते पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मग पंचेचाळीसच्या माणसाला जर तुम्ही या योजनेचा देतायत तर शासनाच्या नियमांचं व्हायोलेशन आहे. म्हणून मी माझी मागणी आहे, व्यवस्थापन आणि शिक्षणाधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत आणि शासन चांगल्या स्कीम घेऊन येतं, त्याचा मिसयूज करण्याचं काम ह्या चुकीच्या कारभारांमुळे होतं असं मला वाटतं.
सर, निकष असे होते आपले की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण युवक बेरोजगार पाहिजे, त्याचं वय अठरा ते पस्तीस पाहिजे, बारावीचे बारावी I T I आणि ग्रॅज्युएट असे तीन वेगवेगळ्या कॅटेगरीज होते, त्याच्यासाठी ते योजना होती. आणि यामधला उद्देश असाच होता की नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक म्हणजे बेरोजगार युवकाला या योजनेमध्ये सामीलित करण्यासाठी योजनाची शासनाची ही योजना खूप छान पद्धतीने होती.
तर असा हा अतिशय धक्कादायक प्रकार आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी आहेत. मुकुल, एकंदरीत युवा शिक्षणाच्या योजनेसाठी जी ही तरतूद करण्यात आलेली होती निधीची, त्याचा फायदा यांना न मिळता थेट कर्मचाऱ्यांनाच मिळतोय. अशा पद्धतीने हा निधी कसा वळवण्यात आला, याच्या मागे नक्की काय कारण आहे आणि त्याचबरोबर आता कारवाईच्या दृष्टीने काही पावलं उचलण्यात येणार आहेत का?
पूर्वी विधानसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावर सरकारने लाडकी बहीण योजनेच्या पाठोपाठ तरुणांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी ही योजना लागू केलेली होती. या योजनेमध्ये सहा महिन्यापर्यंत तरुण बेरोजगार जे असतील अठरा ते पस्तीस वयोगटातले, त्यांना एखाद्या संस्थेमध्ये, मग ती महापालिका असो, खाजगी कंपनी असो, शिक्षण संस्था असो, अशा कुठल्याही संस्थेमध्ये नोकरी पण द्यायची आणि त्यांना पगार देखील, प्रशिक्षणार्थ जो भत्ता असतो तो देखील देण्याचं सरकारने जाहीर केलेलं होतं. त्यानुसार सहा हजार, आठ हजार, दहा हजार अशा स्वरूपाचे स्लॅब ठरवण्यात आलेले होते. जे पदवी पोस्ट ग्रॅज्युएशन असतील तशांना दहा हजार रुपये देण्याचं ठरलेलं होतं. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर ह्या घोषणा झाल्या आणि त्यामुळे यंत्रणेची धावपळ उडाली की एवढे लाभार्थी शोधायचे कुठून आणि हा निधीचा वाटप करायचा कसा. त्यावेळेस शासनाकडनं काही संस्थांशी संपर्क साधण्यात आलेला होता. तशीच ही एक शैक्षणिक संस्था आहे. शैक्षणिक संस्था अत्यंत मोठी आहे, परंतु या संस्थेकडनं जे तिथले कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांची यादी देण्यात आलेली होती आणि त्या कर्मचाऱ्यांच्या नावावर त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. ज्यावेळेस आम्ही संस्थेशी संपर्क साधला, संस्थेचं म्हणणं आहे शासनाकडनं आम्हाला मागणी आली, आम्ही आमच्याकडची यादी त्यांना दिलेली आहे आणि पडताळणी करण्याचं काम हे सर्वस्वी कौशल्य रोजगार विभागाचं होतं, त्यांनी पडताळणी केली नाही, ती आमची चूक नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरीकडे ज्या विभागाच्या माध्यमातून संस्थांशी संपर्क साधण्यात आलेला होता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही जी आर दाखवलेला होता आणि जी आर मध्ये अठरा ते पस्तीस वयोगट हे स्पष्ट उल्लेख आहे, त्याचबरोबर काही अटी शर्ती होत्या, या संस्थेने बघणं अपेक्षित होतं. त्यामुळे दोघंही एकमेकांवर जबाबदारी ढकलत आहेत. केवळ इथपर्यंतच हा प्रकार थांबलेला नाहीये, तर त्या संस्थेमधनं जे दोन वर्षापूर्वी निवृत्त झालेले म्हणजे राजीनामा देऊन बाहेर
हम्म हम्म मुकुल, म्हणजे एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक तांत्रिक बाबी सुद्धा आहे ज्याचा आधार घेऊन हा कुठेतरी गैरव्यवहार झाल्याचं स्पष्टपणे दिसतंय. अधिक अपडेट आम्ही वेळोवेळी घेत राहू. धन्यवाद तूर्तास आपण दिलेल्या माहितीबद्दल.
बातम्यांच्या विश्वातला सगळ्यात मोठा मंच, अचूक, थेट आणि निष्पक्ष बातम्यांच्या त्याच जगात पुन्हा येतोय आणि घेऊन येतोय चर्चा जनहिताची.
नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आता भेटूया झिरो our मध्ये सोमवार ते शुक्रवार रात्री सात वाजून छप्पन्न मिनिटांनी फक्त एबीपी माझावर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.